इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल, तर Fortune sky city residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या. फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
राष्ट्रीय खुल्या जलतरण स्पर्धेत सार्थक कोल्हापुरेचे दैदिप्यमान यश, सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. पश्चिम बंगालमधील मुर्शिदाबाद येथे मुर्शिदाबाद स्विमिंग असोसिएशनच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या एकोणऐंशीव्या World Longest National Open Water Swimming Competition दोन हजार पंचवीसचे आयोजन रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले होते. यामध्ये देशातील अनेक राज्यासह महाराष्ट्रातून इचलकरंजीमधल्या सार्थक संदीप कोल्हापुरेने स्पर्धक म्हणून सहभाग घेत भागीरथी नदीमध्ये एकोणीस किलोमीटर अंतर असलेली स्पर्धा दोन तास अठ्ठावन्न मिनिटात पूर्ण केली. राष्ट्रीय खुल्या जलतरण स्पर्धेत सार्थकने दैदिप्यमान यश मिळवल्याबद्दल त्याचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. इचलकरंजीतील शंकरराव पुजारी जलतरण तलावाचा विद्यार्थी आहे. सार्थकच्या दैदिप्यमान यशामुळे इचलकरंजीसह परिसरात अभिमानाची आणि आनंदाची लाट उसळली आहे. त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. कठोर मेहनत, जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर सार्थकने हे यश संपादन केले. सार्थक संदीप कोल्हापुरेच्या कामगिरीत प्रशिक्षक अर्जुन मगदुम, रणजित शिंदे यांचे मार्गदर्शन लाभले व वडील संदीप आणि आई शुभांगी कोल्हापुरे यांचे सहकार्य मिळाले. शंकरराव पुजारी जलतरण तलावाच्या वतीने सार्थकचे अभिनंदन करण्यात आले. त्याचे हे यश इतरां इतरही खेळाडूंसाठी प्रेरणादायी ठरेल. भविष्यात तो आंतरराष्ट्रीय स्तरावरही महाराष्ट्र आणि इचलकरंजीचे नाव नक्कीच उज्ज्वल करेल, अशी प्रतिक्रिया शंकरराव पुजारी जलतरण तलावाच्या व्यवस्थेने दिली. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.